उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतलेली तुळजापूर सारखं देवस्थान या देवस्थानामध्ये जर अशा प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील कार्यरत असतील पूर्ण नेसनाभूत करा कोणालाही सोडू नका कोणीही किती मोठा असेल तरी साहेब अडीच द्या साहेब अडीच वर्ष झालं तुल्हापुरात आठ ते दहा ठिकाण उघड्यात साहेब बघा मी सांगतो एस पी साहेब तुम्हाला ह्या विषयावर मी मला बाकीच्या गोष्टी धरतात मला विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने आहे कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय काम किचके आले कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल हे दुर्दैव आहे आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात आणि तुम्ही ठम्मे बघत राहतात आणि तरी ड्रग्जचा व्यापार जर खुल्या चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही ऍक्शन घ्या ना आम्ही एस पी साहेब पाच महिन्यापूर्वी त्याच्यानंतर मी स्वतः वर्क करून आपण स्वतः प्रयत्न केले ह्याच्यावर कारवाई केलेली आहे ह्याच्यापैकी कुणी माझ्याकडे निवेदन आतापर्यंत मी आल्यापासून दिले असतात आणि आपण चार महिन्यापूर्वी होतो सर होती त्यामध्ये